बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, साल के नमस्कार, साल के दिन हो 50,000. तर नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलवर तुमच्या शेळीपालनातल्या येणाऱ्या अडचणी याच्यावर उपाय घेऊन आपण येत असतो. तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या खूप कामाचा होणार आहे. तर 500 लाईक या व्हिडिओवर झाले पाहिजे, त्याच्यासाठी चॅनलला लाईक शेअर करून घ्यायचा आहे आणि कोणाला काय अडचण असेल तर हा व्हिडिओ त्याला एका जणाला शेअरसुद्धा करून द्यायचा आहे आणि लाईक तेवढं करून घ्या, 500 लाईक झाले पाहिजे. चला तर मग बघा मित्रांनो, तर वारंवार शेळीपालनातली एक अडचण सगळ्यांनाच येत असते. या टॉपिकवर कितीही व्हिडिओ बनवले तरी एक्का दुक्का लोकं राहूनच जातात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ आहे मित्रांनो शेळी हिटवर येण्याचा प्रॉब्लेम. म्हणजे काय, बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम काय राहतो की शेळ्या तीनदा तीनदा हिटवर येतात. बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम असतो की शेळ्या हिटवरच येत नाही. बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम असा राहतो हिटवर येते पण शेळी उभा राहत नाही. बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम असतो शेळी लागते, उभा राहते पण राहत नाही, पुन्हा हिटवर येते, पुन्हा लागते पण राहत नाही. असे बरेचसे प्रॉब्लेम ह्या हीट संबंधात शेळ्यांना येत असतात. बऱ्याचशा लोकांच्या ह्या आता एखाद्याकडे सिंगल शेळी असते जी की घरी बांधून असते, वर्ष वर्ष होतं, मग ती एखाद्या वेळेस गावरान असू शकते, एखाद्या वेळेस काठेवाडी असू शकते, एखाद्या वेळेस कोटा असू शकते, एखाद्या वेळेस कोणतीही उस्मानाबादी कोणतीही शेळी असू शकते. वर्ष वर्ष बांधून राहते पण हिटवरच येत नाही. तर मग याच्यावर उपाय काय करायला पाहिजे? आता मित्रांनो बघा, तसे मार्केटमध्ये बरेचसे उपाय अवेलेबल असतात, परंतु आज आपण या गोष्टीमध्ये प्रॅक्टिकल माहिती घेणार आहोत की नेमकं उपाय काय करायला पाहिजे ज्या ठिकाणी मग शेळीला खरंच 100% फरक पडेल आणि शेळी हिटवर येईल मित्रांनो. कारण तुम्ही बघू शकता ज्या माझ्या शेळ्या आहेत, एकही शेळी मित्रांनो जर बोकड सोडला ना तर 15 दिवसाच्या आत एकही शेळी अशी होत नाही की जी लागत नाही म्हणून. कारण त्या शेळ्या काय त्याच्यामागं कारण आहे ते तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला उपायसुद्धा सांगतो. बघा मित्रांनो, सुरुवातीला माझं समजून घ्या तुम्ही माझ्या फार्मवर कशा पद्धतीनं काम चालतं. मित्रांनो, माझ्या फार्मवरती वर्षभर बोकड नसल्यामुळं शेळ्या ह्या ताणून राहतात. म्हणजे काय, आता मी एप्रिलमध्ये लागवड केल्यानंतर पुन्हा पुढच्या एप्रिलमध्येच बोकड आणतो आणि वर्षातून एकच वेत घेतो. आता ते का घेतो, कसं घेतो त्याच्यावर बरेचसे व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहेत. काय माझं गणित असतं, एक वेत का घेतो ते तुम्ही जाऊन बघू शकता चॅनलवर. परंतु सगळ्यात मेन मुद्दा आहे की मग शेळ्या हिटवर कशा येत्या मित्रांनो. आता एप्रिलमध्ये शेळ्या लागल्यामुळं आपल्या शेळ्या उलटत नाही शक्यतो, कारण खाद्य त्या प्रकारचं राहतं, जास्त गरम खाद्य आपण देत नाही. आणि लागवड झाल्यानंतर शेळ्यांना शक्यतो 1.5 ते 2-2.5 महिने खुराक द्यायचा नाही, जेणेकरून शेळी पुन्हा हिटवर येणार नाही किंवा मग शेळी उलटणार नाही. त्याच्यामुळं बिगर गरम खुराक तुम्ही देऊ शकता किंवा मग खुराक बंद करून टाकू शकता, जेणेकरून शेळी पक्की गाभण राहिली की मग तुम्ही ते तिथून पुढं खुराक शेळ्यांना देऊ शकता. दुसरा मुद्दा, मग शेळ्या हिटवर मधून अधूनमधून येत नाही का? येतात, 100% येतात. दर 21 दिवसाला आपल्या शेळ्या हिटवर येतात. त्याच्यामागं कारण असं आहे, त्यांना मिळणारं धष्टपुष्ट आणि हिरवगार खाद्य. मित्रांनो, जेवढा शेळीला हिरवा चारा मिळेल तेवढ्या शेळीच्या ज्या गर्भपिशवीमधले जे अंडे आहेत किंवा मग हिटवर येण्याची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट चालू राहते. तर शेळीला हिटवर येण्यासाठी हिरवा चारा खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर थोडंफार आता हे आपले फिरस्ते असल्यामुळे यांचं सगळं काही मिळून जातं. यांना कोरडा चारा असला कोरडा खात्या, हिरवा असला हिरवा खात्या, जे भेटन ते खात राहत्या. पण मेन आहे तो हिरवा चारा. हिरवा चारा जर शेळ्यांना वारंवार भेटत राहिला तर शेळ्यांना हिटवर येण्यासाठी कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. किंवा मग सुका चारा जरी म्हणलं तरी पौष्टिक सुका चारा भेटणंही खूप गरजेचं आहे, जेणेकरून शेळी हिटवर येण्यासाठी मदत होईल. नुसता हिरवा चारा देऊनही उपयोग नाही आणि नुसता सुका चारा देऊनही उपयोग नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, हिटवर येण्यासाठी अजून एक कारण तुम्हाला मी सांगतो आपल्या शेळ्यांचं, ते म्हणजे वर्षभर बोकड नसल्यामुळे शेळ्या ताणून धरल्यामुळे बोकड पाहिला की त्या बोकडाचा वासानंच शेळ्या हिटवर येऊन जातात. तर ही एक गोष्ट आहे. तर मग जर तुम्हाला तुमची शेळी हिटवर आणायची असेल आणि जर ती वर्ष 12 महिने झाले तशी बोकडाच्या संपर्कातच नाही आहे, तर एक उपाय तुम्ही असा करू शकता की तिला 8 ते 15 दिवस एखाद्या कळपामध्ये जिथं बोकड आहे तिथं नेऊन सोडू शकता. सगळ्या शेळ्या मित्रांनो तुमच्याकडे जेवढ्या पण असेल तेवढ्या शेळ्या हिटवर येऊन जातात नुसतं बोकडाच्या वासानं. जर त्यांना बोकडाचा वातावरणच माहीत नसलं, बोकड जर त्यांच्याजवळ कायमस्वरूपी नसला तर त्या शेळ्या एक 8 दिवसाच्या आतच हिटवर येतात आणि लागून पण जातात. त्याच्यामुळे तुम्ही हा एक उपाय करू शकता की तुम्हाला जर असं वाटत असेल की आता या शेळ्यांना गर्भधारणेची गरज आहे किंवा मग बोकड सोडण्याची गरज आहे, गाभण घालण्याची गरज आहे, तर त्यांना 8 ते 15 दिवस एखाद्या बोकडाकडे नेऊन सोडा. त्या शेळ्या ॲटोमॅटिक हिटवर येऊन जातात, लागून पण जातात. दुसरी गोष्ट मित्रांनो, जर तसं सोय नसेल तर बोकड्या तुमच्या घरी घेऊन या. जर तो एखाद्या कळपामध्ये जर बोकड सोडायला मनाई असेल किंवा मग बकरी सांभाळीत नसेल कोणी, तर बोकड तुमच्या घरी घेऊन या, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. ते सगळ्यात बेस्ट उपाय मला वाटतो. बरं, आता हा उपाय तुम्ही करू शकत नाही मित्रांनो, तुमच्याकडं कामधंदे खूप असतात, एकच शेळी सांभाळलेली आहे तर तुम्ही असं कोणाकडे देऊ शकत नाही शेळी, तर मग त्याला उपाय काय? ते उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे मित्रांनो. सगळ्यात मेन आणि महत्त्वाचा उपाय, जर तुमच्याकडे घरगुती बोकड असेल पण शेळी हिटवर येत नसेल तर वर्षभर बोकड ठेवायचा नाही मित्रांनो. बोकड कधीही शेळ्यांपासून लांब ठेवायचा. जर त्यांना ती कायम कायम ती गोष्ट भेटली तर त्या गोष्टीची किंमत राहत नाही. म्हणजे काय, कंटिन्यू जर बोकड कळपात असला तर शेळ्या हिटवर येत नाहीत. हा एक लय मोठा प्रॉब्लेम होऊन जातो बऱ्याच वेळेस. तर शक्यतो तो प्रॉब्लेम तुम्ही जर धुंडायचा प्रयत्न केला तर एक कारण त्याच्या मागं असं आहे की कंटिन्यू बोकड खांडत असल्यामुळं ती वासना त्या शेळ्यांना राहत नाही आणि त्याच्यामुळं मग त्या बकऱ्या हिटवरच येत नाही किंवा शेळ्या हिटवर येत नाही. मग त्या तुम्हाला काय करायचं आहे, बोकड कंटिन्यू शेळ्यांमध्ये सोडायचा नाही, त्याला बाजूलाच ठेवायचं. ज्या वेळेला तुम्हाला वाटलं की बाबा आता लागवडीची गरज आहे त्यावेळेला बोकड सोडून द्यायचा. हा एक उपाय करू शकते. पण हा उपाय बी बऱ्याच लोकांसाठी प्रॅक्टिकल नाही. मग ते म्हणते मग शेळ्या कुठं सांभाळायच्या आणि त्या बोकडाला एकलं कुठं सोडून द्यायचं, हा बी लफडा होऊन जातो. मग आणखीन एक उपाय तुम्हाला सांगतो मित्रांनो, सगळ्यात बेस्ट उपाय शेळ्या हिटवर आणण्यासाठी. मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपण औषधोपचार करतो आणि औषधोपचाराची गरज पडते, पण मी जे औषधोपचार सांगणार आहे हे औषधोपचार करण्यापूर्वी एक गोष्ट ध्यानात ठेवा. जर तुमच्या शेळ्या हिटवर येऊन गेल्या असेल आणि जर तुमच्या कळपात बोकड असेल आणि शेळ्या जर लागून गेल्या असेल तर हे उपाय करू नये, कारण शेळ्या मग गाभडू शकतात. म्हणजे काय, जर शेळी ऑलरेडी लागलेली असेल आणि आपण हिटवर आणण्याची प्रोसेस करतोय तर मग काय होईल, एखाद्या वेळेस शेळी उलटू शकते. तर जर तुम्हाला पक्क पक्क माहिती या शेळीपाशी वर्ष झाला तसा बोकड नाही आहे, ही शेळी हिटवर येत नाही, हिला हा पर्याय आहे, तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. चला तर मग सगळ्यात पहिले सुरुवातीला गावरान उपाय सांगतो. गावरान उपाय मित्रांनो, मोड आलेली मटकी खाऊ घालणे. 3 ते 4 दिवस सकाळ संध्याकाळ शेळीला थोडी थोडी मोड आलेली मटकी 200-200 ग्राम जरी खाऊ घातली तरी खूप होते, पण मोड आलेली मटकी खाऊ घालायची मित्रांनो. त्यांना काय होईल, त्यांना गरमपणा तयार होतो शेळीच्या शरीरामध्ये आणि शेळी हिटवर येते. आणि शेळी हिटवर आल्यानंतर लगेच तुम्ही बोकडाकडे घेऊन जाऊ शकता आणि लागवड करून घेऊ शकता. हा झाला मित्रांनो सगळ्यात कारगर उपाय, जो की सगळेच जे नॉर्मली लोक आहेत ते वापरतात. पण हे उपाय कधी कारगर साबित होणार आहे, ज्या वेळेला तुमची शेळी तंदुरुस्त असेल. तर हे उपाय जर कारगर साबित होत नसले तर त्याला काय उपाय करायचा ते मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. हां, आता एक नंबरचा उपाय झाला मित्रांनो हा, की काय शेळीला मोड आलेली मटकी खाऊ घालायची. मोड आलेल्या मटकीसोबत मित्रांनो तुम्ही अजून एक उपाय करू शकता, तो म्हणजे काय, अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट कशी द्यायची, अद्रकला आले म्हणतात, कोणी अद्रक म्हणतात, तर ती कशी द्यायची, तर अद्रकला द्यायचं मित्रांनो एक समजा 2-4 पाकळ्या घ्यायच्या मित्रांनो लसणाच्या. पाकळी कळते का, कांडी नाही म्हणते बरं का मी, पाकळी तुम्ही समजून घ्या. असे जी छोटी लसणाची पाकळी कळी असते, एक कळी, अशा 2-4 पाकळ्या घ्यायच्या आणि त्या कुस्करून घ्यायच्या आणि एक कळी इतकी अद्रक घ्यायची छोटीशी आणि त्याचा मिक्स काढा करायचा. एक समजा 200 ml पाणी घ्यायचं आणि त्याच्यात त्या 2-4 कळ्या पाकळ्या छोट्याशा मिक्स करून घ्यायच्या आणि शेळीला पाजून द्यायच्या. किती दिवस, 3 दिवस पाजायची मित्रांनो, रोज एक टाईम 3 दिवस पाजायची. 100% शेळीला हिटवर येण्यासाठी मदत होती, 100% हिटवर येते शेळी. हे उपाय शेळी गाभण असेल तर करू नये, नाही तर मग शेळी उलटू शकते, गाभडू शकते, पहिले सांगतो. हां, तर मित्रांनो जर शेळीला गाभण येण्यासाठी किंवा मग हिटवर येण्यासाठी जर उपाय करायचा ठरला तर अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही वापरू शकता. सगळ्यात कारगर उपाय आहे, कारण खूप फास्टमध्ये गरम होते शेळी आणि हिटवर येते आणि लागूनसुद्धा जाते आणि राहतेसुद्धा. त्याच्यामुळं हा उपाय खूप चांगला कारगर साबित होणारा उपाय, वर्षानुवर्ष वापरत आलेला उपाय आहे, तर तुम्ही हा उपाय करू शकता.
त्याच्यानंतर मित्रांनो, जर औषधोपचार करायचे ठरले तर गोळींचं नाव सांगतो मित्रांनो. ह्या गोळ्या तुम्हाला कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दोन्हीही ठिकाणी लिहून दिलेल्या मिळेल, त्याच्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही. कमेंटमध्ये डायरेक्ट जाऊन तुम्ही बघू शकता की गोळीचं नाव काय आहे ते. तर गोळीचं नाव आहे मित्रांनो हिटाली. पिवळ्या कलरच्या बॉक्समध्ये गोळी येते, हिटाली नावाची गोळी असते. 2 कॅप्सूल येतात मित्रांनो. ते दोनही कॅप्सूल तुम्ही आरामशीर अशा पाण्यात मिक्स करून किंवा मग समजा आता एखाद्या दाण्याचा उंडा केला, चंदीचा उंडा म्हणतो आपण, त्याचा उंडा करायचा, त्याच्यामध्ये ती गोळी मिक्स करायची. आयुर्वेदिक गोळी राहती. एक गोळी संध्याकाळी, एक गोळी सकाळी जर शेळीला दिली हीटवर येण्यासाठी हिटाली नावाची गोळी आहे मित्रांनो, कमेंटमध्ये तुम्हाला भेटून जाईल. ती हिटाली नावाची गोळी जर सकाळ संध्याकाळ दिली, एकदाच द्यायची मित्रांनो. जर नाही आली शेळी हिटवर तर 10 दिवसांना पुन्हा हा डोस रिपीट करायचा. 100% शेळी कसल्याही प्रकारची शेळी असू द्या ती हिटवर येते. तर हा उपाय तुम्ही 100% करायचा आहे. हां, आता हिटाली गोळीनं नाही फरक पडला तर फर्टी बूस्ट नावाची गोळी आहे मित्रांनो. फर्टी बूस्ट तुम्हाला खाली कमेंटमध्ये दिसून जाईल, पिन केलेल्या कमेंटमध्ये 2 नंबरची गोळी आहे फर्टी बूस्ट. जर हिटालीनं नाही फरक पडला तर दुसरा उपाय आहे फर्टी बूस्ट. तर मित्रांनो, फर्टी बूस्ट नावाची एक गोळी सकाळी आणि एक गोळी संध्याकाळी जर शेळीला दिली तर शेळी पुढच्या येणाऱ्या 8 ते 10 दिवसाच्या आत शेळी हिटवर येते 100%. मित्रांनो, हे तर झाले आता औषधोपचार, 2 उपचार झाले. आता यांनाही जर शेळी हिटवर नाही आली तर तिसरा उपचार तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, तो आहे म्हणजे वेटमेट नावाचं इंजेक्शन. इंजेक्शनचं नावसुद्धा कमेंटमध्ये तुम्हाला दिसून जाईल. वेटमेट नावाचं इंजेक्शन तुम्ही आज एक द्यायचं आहे आणि पुन्हा 10 दिवसांना तोच डोस रिपीट करायचा आहे. वेटमेट नावाच्या इंजेक्शनना 100% मित्रांनो शेळी हिटवर येते. आणि ते वेटमेट नावाचं इंजेक्शन तुम्ही डॉक्टरच्या हातानं देऊन घ्यायचं आहे, स्वतः रिकामी काशी करू नये. कारण शेळीचं वजनमाप पाहून डॉक्टर लोक त्यांचं हिशोबाने ती ट्रीटमेंट ठरवत असतात. 1 ml द्यायचं, 2 ml द्यायचं, किती किलोला किती ml द्यायचं आणि कोणत्या कंपनीचे इंजेक्शन तुम्हाला मेडिकलमधून भेटलं त्या हिशोबानं तुम्ही ती ट्रीटमेंट करायची आहे. फक्त त्याच्यातली कंटेंट तुम्हाला सांगतो, वेटमेट नावाचं इंजेक्शन असतं, ते तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊन जातं. तर ते वेटमेट नावाचं इंजेक्शन तुम्ही द्यायचं आहे शेळीला, 100% शेळी हिटवर येते. दुसरी गोष्ट मित्रांनो, आता वेटमेटनं नाही फरक पडला, अजून बरेचसे इंजेक्शन गोळ्या आहेत, पण तुम्ही हे जे सांगितलेले उपाय आहे हे उपाय करा अगोदर. नाही फरक पडला तर रंधे भैया शेळीपालन फार्मच्या कमेंटमध्ये तुम्हाला मोकळी सूट आहे, तुम्ही विचारू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आता बरेचसे लोक म्हणतात नॅचरली कसं करू शकतो आपण, तर नॅचरली एकच उपाय आहे की शेळीला हिरवा चारा वाढवायचा. दुसरी गोष्ट म्हणजे शेळीला मिनरल मिक्सचर द्यायचं. मिनरल मिक्सचर मित्रांनो कोणत्याही कंपनीचं तुम्ही देऊ शकता, बऱ्याचशा कंपन्या अवेलेबल आहेत. पावडर आणायची आणि चालू करायचं. एक सगळ्यात बेस्ट मिनरल मिक्सचर जे की गायांमध्ये यूज होतं ते आहे आपलं हिरव्या आणि पिवळ्या कलरच्या याच्यामध्ये असतं बघा, ॲग्रीमिन फोर्टे नावाचं. ते ॲग्रीमिन फोर्टे तुम्ही यूज करू शकता, सगळ्यात बेस्ट आहे. ॲग्रीमिन फोर्टेचं नाव तुम्हाला खाली दिसून जाईल कमेंटमध्ये. त्याच्यानंतर दुसरं एक आहे ते म्हणजे शार्कोफेरल वेट. शार्कोफेरल वेट नावाचं एक मिनरल मिक्सचर खूप जबरदस्त आहे. शेळ्यांना कोणत्याही आजारामध्ये आणि त्यांच्या शरीरातली कोणत्याही प्रकारची कमी भरून काढण्यासाठी ते खूप भारी आहे शार्कोफेरॉल वेट. तेही नाव तुम्हाला मिनरल मिक्सरच्या कप्प्यात दिसून जाईल खाली कमेंट सेक्शनमध्ये. त्याच्यानंतर अजून एक आहे ते म्हणजे मल्टीस्टार. मल्टीस्टार मित्रांनो तुम्ही 5-5 ml रोज सकाळी 10-15 दिवस देऊ शकता शेळीला. 100% शेळी 1-1.5 महिन्याच्या आतमध्ये हिटवर येऊन जाते जर येतच नसेल. आता मित्रांनो उपाय आहे की डबल डबल रिपीट होत असेल त्या शेळ्यांना काय करायचं, तर मित्रांनो त्या शेळ्यांना एकतर पिशवी साफ करण्याची प्रोसेस करून घ्यायची. डॉक्टर लोक आरामशीर करून देतात, ज्याला नाही जमत त्यांना कमेंटमध्ये विचारायची, तुम्हाला संपूर्ण प्रोसेस कशी करतात ती सांगितल्या जाईल, किंवा मग त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ लागत असेल तर 100% कमेंटमध्ये नक्की सांगा. शेळी जर पुन्हा पुन्हा रिपीट होत असेल तर तिला पिशवी साफ करण्याची एक प्रोसेस करून घ्यायची. हिटवर आली शेळी की तिला ती प्रोसेस करावं लागती हिटवर आल्यानंतर, आणि त्याच्यानंतर मग 1-2 हिट जाऊन ती लागवड केली की शेळी 100% राहून जाते. सगळ्यात बेस्ट उपाय, जर शेळी राहत नसेल 3-3 वेळा लागूनसुद्धा तर एक उपाय करायचा, शेळी लागवड झाली की बोकड लगेच बाजूला घ्यायचा आणि शेळीचे मागचे 2 पाय उचलायचे आणि असे उलटे वर धरायचे. म्हणजे हे बघा आता ही शेळी आहे तर हिचे मागचे 2 पाय उचलून असे करायचे आणि मुंडकं खाली जाऊन द्यायचं आणि असं तिला धरून ठेवायचं 1-2 मिनटासाठी. जर तुम्ही तसं धरून ठेवलं शेळीला तर जे सिमेंस आहे ते तिच्या गर्भपिशवीमध्ये पूर्णपणे एंटर झालं की मग टेन्शन राहत नाही, शेळी 100% गाभण राहते. आणि शेळीला वर उचलून मागच्या बाजूला वर उचलून काशीपाशी थोडंसं चोळायचं तिला, 100% मित्रांनो शेळी राहून जाते. बऱ्याच शेळ्यांना तो प्रॉब्लेम होऊन जातो की शेळींचं स्ट्रक्चर थोडं वेगळं असतं तर ती लागवडच होत नाही शेळीची व्यवस्थित आणि सिमेंस व्यवस्थित गर्भपिशवीमध्ये जात नाही, त्याच्यामुळं तो उपाय एक 100% करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा उपाय म्हणजे काय, आता ही जर अशी लांबडी लचकी उंच पूर्ण शेळी असेल तर या शेळीला चांगल्या क्वालिटीचाच बोकड वापरायचा, जेणेकरून शेळी व्यवस्थित गाभण राहील. नाही तर मग काय होतं, कवळा बोकड जर असेल तर शेळी लागत नाही किंवा राहत नाही, तो एक प्रॉब्लेम होतो. तर चांगला 2 दात झालेलं कमीत कमी, जेणेकरून ते रेतनासाठी प्रॉब्लेम नाही. तसं 6 महिन्याच्या बोकडांना जरी लागली तर बऱ्याच वेळेस राहून जाते, तो विषय नसतो. पण आपल्या बाजूनं आपण क्लिअर राहायचं, कमीत कमी 2 दात झालेला बोकड जर वापरला तर बेस्ट, आणि त्याच्यापेक्षाही अजून 4 दात 6 दात वापरला तर आणखीन भारी, कारण पिल्लं भारी पडतात. त्याच्यानंतर मित्रांनो अजून तुम्हाला कसल्याही प्रकारची बकरी हिटवर येण्याबद्दलची अडचण असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हा आणखीन एक प्रॉब्लेम असतो की शेळ्या वांज असतात, तर त्या वांज शेळ्या मित्रांनो हिटवर येत नाहीत, त्यांचा उपयोग नाही. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर शेळी वांज असेल तर त्या शेळीवर काहीही पर्याय करून उपयोग नाही, कारण ती ऑलरेडीच वांज असते, तिला त्याच्यावर काहीही पर्याय नसतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, व्यवस्थित वातावरणामध्ये लागवड करायची, जेणेकरून पिल्लं चांगल्या वातावरणात येतील. बाकी कसल्याही प्रकारची अडचण असेल तर रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा. आणि ह्या अशा क्वालिटीच्या पाठी तयार कशा होतात हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. Bye bye, love you all, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मिनरल मिक्सरचे डबे तुम्हाला प्रोडक्ट लिंकमध्ये दिसून जातील, जर कोणाला खरेदी करायचे असेल तर तिथं जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. Bye bye.
ला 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 ला. आणि चरायला वातावरण कसं काय आहे मित्रांनो, मला नक्की सांगा. आमच्या इकडं असंच इथं जवळपास 100 ते 150 एकर पडीत रान आहे, नदी आहे, त्याच्यामुळं आमच्या शेळ्यांना सध्या तरी काही अडचण नाही आहे. आता पूर्ण हिवाळा जाऊस तोवर. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.